हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर mission vardi. आपण आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाचे जेही महत्त्वपूर्ण प्रश्न असतील ते सर्व याच व्हिडिओमध्ये कंप्लीट करणार आहोत. तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, डॅश हा महाराष्ट्र राज्य कांदळवन वृक्ष आहे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजेच पांढरी चिप्पी हा महाराष्ट्र राज्याचा कांदळवन वृक्ष आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, वालदेवी नदीवर वालदेवी धरण डॅश या ठिकाणी आहे. तर ते कोणत्या ठिकाणी आहे ते सांगायचं आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे वालदेवी नदीवर वालदेवी धरण नाशिक या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील खालील नद्या पाणलोट क्षेत्राच्या क्षेत्रफळानुसार उतरत्या क्रमाने लिहा. नद्या आहेत वर्धा, कोयना, उल्हास, सावित्री. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजेच उतरत्या क्रमाने जर आपण नद्या लिहिल्या तर त्या असतील वर्धा, त्यानंतर कोयना, मग उल्हास, मग सावित्री. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? तर असा प्रदेश आहे पश्चिम घाट. महाराष्ट्रात पश्चिम घाट या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते. प्रश्न क्रमांक पाच, सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तर तो पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश हा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील कापूस उत्पादनात कोणता विभाग अग्रेसर आहे? तर तो विभाग आहे विदर्भ आणि मराठवाडा. म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त कापूस उत्पादन होते. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणते ठिकाण अष्टविनायकांपैकी नाही? तर असं ठिकाण आहे गणपतीपुळे. बाकी जे ठिकाण आहे पाली, रांजणगाव, मोरगाव हे अष्टविनायकांपैकी आहे. प्रश्न क्रमांक आठ, उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वनांमध्ये डॅश हा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष आढळतो. तर तो वृक्ष आहे सागवान. उष्णकटिबंधीय आर्द्र प्रदेशा पानझडी वनांमध्ये सागवान हा आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा वृक्ष आढळतो. माथेरान हे डॅश वस्तीचे उदाहरण आहे. तर ते पर्याय क्रमांक चार डोंगरमाथा. माथेरान हे डोंगरमाथा वस्तीचे उदाहरण आहे. खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग पनवेल आणि गोव्यास जोडतो? तर तो आहे N H seventeen. N H seventeen हा राष्ट्रीय महामार्ग पनवेल आणि गोव्यास जोडतो.
प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणते औष्णिक केंद्र बंद करण्यात आले आहे? तर ते आहे चोला. चोला हे औष्णिक केंद्र बंद करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक बारा, गाविलगड किल्ला कोणत्या ठिकाणी आहे? तर गाविलगड किल्ला हा चिखलदरा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक तेरा, लिंगमळा धबधबा कोणत्या ठिकाणी आहे? तर तो आहे महाबळेश्वर येथे. लिंगमळा धबधबा हा महाबळेश्वर येथे आहे. प्रश्न क्रमांक चौदा, तुंगारली सरोवर कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे तुंगारली सरोवर लोणावळा या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा, तबक उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? पन्हाळा या ठिकाणी आहे तबक उद्यान. प्रश्न क्रमांक सोळा, रेडी बंदर हे डॅशच्या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. तर ते कशासाठी प्रसिद्ध आहे? ते आहे लोह खनिज. रेडी बंदर हे लोह खनिज निर्यात करतं, त्यासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक सतरा, महाराष्ट्रातील डॅश या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असे संबोधले जाते. असा कोणता प्रकल्प आहे? तर तो आहे कोयना. महाराष्ट्रातील कोयना या जलविद्युत प्रकल्पास अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असे संबोधले जाते. प्रश्न क्रमांक अठरा, एकोणीसशे छप्पन साली तुर्भे येथे डॅश ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यात आली होती. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे छप्पन साली तुर्भे येथे अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकोणावीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? तर ती आहे वैनगंगा. महाराष्ट्रातील वैनगंगा ही नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये डॅश मृदा मोठ्या प्रमाणावर विखुरलेली आहे. तर ती आहे काळी मृदा. महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये काळी मृदा मोठ्या प्रमाणात विखुरलेली आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्रातील सिंचन क्षेत्रानुसार पुढील सिंचन स्रोत उतरत्या क्रमाने लावा. स्रोत आहे सरकारी कालवे, खाजगी कालवे, विहीर आणि तलाव. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे उतरत्या क्रमाने असेल, अगोदर क विहीर, त्यानंतर सरकारी कालवे, त्यानंतर तलाव, मग खाजगी कालवे. प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्र नाही?
तर ते आहे अंबरनाथ. अंबरनाथ हे स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मितीसाठी केंद्र नाही. प्रश्न क्रमांक तेवीस, पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये डॅशचे स्थान आहे. तर ते आहे वाईचे स्थान. पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये वाईचे स्थान आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी भत भाताची कोणती जात संकरित नाही? तर ती जात आहे हिरामोती. हिरामोती ही जात भाताची संकरित नाही आहे. बाकी इंद्रायणी, जया, हंसा या जाती संकरित आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस, मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक डॅश आहे. तर तो आहे N H seventeen. Mumbai Panaji हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एन एच सेवन्टी आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, डॅश हा महाराष्ट्राचा राज्यपक्षी आहे. तर तो आहे हरियाल. हरियाल हा महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, महाराष्ट्रातील डॅश हा पट्टा खनिजांवर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. तर तो आहे नागपूर चंद्रपूर. महाराष्ट्रातील नागपूर चंद्रपूर हा पट्टा खनिजांवर आधारित उद्योगांकरिता प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मान्सूनपूर्व पडणाऱ्या सरींना महाराष्ट्रात डॅश म्हणतात. त्यांना म्हणतात आम्रसरी. मान्सूनपूर्व पडणाऱ्या सरींना म्हणतात आम्रसरी. प्रश्न क्रमांक एकोणतीस, शहरीकरणाची प्रक्रिया गतिमान हो होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत ठरले? तर ते घटक होते प्र पर्याय क्रमांक चार, म्हणजे जागतिकीकरण, आधुनिकीकरण आणि औद्योगिकरण. प्रश्न क्रमांक तीस, वन हक्क कायद्याच्या अंमलबजावणीत खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याने देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे? तर तो जिल्हा आहे गडचिरोली. वनहक्क कायद्याच्या अंमलबजावणीत गडचिरोली या जिल्ह्याने देशात प्रथम क्रमांक मिळवला आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? तर ती आढळते दख्खनच्या पठारी प्रदेशात. रेगूर मृदा ही दख्खनच्या पठारी प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. प्रश्न क्रमांक बत्तीस, महाराष्ट्रातील नारळाच्या बागा प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? तर त्या आढळतात पश्चिम भागात. महाराष्ट्रातील नारळाच्या बागा पश्चिम भागात आढळतात. प्रश्न क्रमांक तेहतीस, नागपूर जिल्ह्यात डॅश या प्रमुख स्थानी डोंगररांगा आहेत.
पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे नागपूर जिल्ह्यात गरमसूर या प्रमुख स्थानिक डोंगररांगा आहेत. प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? तर हे सर्वांनाच माहिती आहे, औष्णिक विद्युत ऊर्जेसाठी. प्रश्न क्रमांक पस्तीस, महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भागात डॅश मृदा आढळते. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी तीन चतुर्थांश भाग रेगूर मृदा आढळते. प्रश्न क्रमांक छत्तीस, अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? उत्तर आहे राजेवाडी. अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात राजेवाडी या ठिकाणी घेतले जाते. प्रश्न क्रमांक सदोतीस, अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य डॅश आहे. तर ते राज्य आहे पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र. अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज राज्य आहे महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक अडोतीस, देशातील घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मितीचा पहिला प्रकल्प कोणत्या महानगरपालिकेने सुरू केला आहे? पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे. देशातील घनकचऱ्यापासून ऊर्जा निर्मितीचा पहिला प्रकल्प पुणे या महानगरपालिकेने सुरू केला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र सुरू करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे पाडेगाव या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र सुरू करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यास डॅश या देशाचे तांत्रिक सहकार्य लाभले आहे. तो देश आहे ग्रेट ब्रिटन. अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यास ग्रेट ब्रिटन या देशाचे तांत्रिक सहकार्य लाभले आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, डॅश हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आहे सर्वांनाच माहिती आहे, शेकरू हा महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट कोठे आहे? पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे येथे फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, जिना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वस्तू कोठे आहे? वास्तू कोठे आहे? पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं उत्तर आहे जिना हाऊस या नावाने ओळखली जाणारी वास्तू मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, कोकणातील नद्यांचा डॅश हा पर्वत प्रमुख जलविभाजक आहे.
तर तो आहे सह्याद्री. कोकणातील नद्यांचा सह्याद्री हा पर्वत प्रमुख जलविभाजक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, तारापूर पॉवर प्लांटमध्ये कोणत्या प्रकारची वीज तयार होते? तर ती अणुऊर्जा टाईपची असते. म्हणजेच तारापूर पॉवर प्लांटमध्ये अणुऊर्जा प्रकारची वीज तयार होते. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, खालील विधानांची शक्याशक्यता ओळखा. विधान एक आहे, महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार सर्वाधिक आहे. त्यानंतर विधान ब, पूर्व पश्चिम विस्ताराच्या तुलनेत महाराष्ट्राचा दक्षिणोत्तर विस्तार अधिक आहे. तर विधान आपल्याला ओळखायचे चूक कोणतं आहे आणि बरोबर कोणतं आहे. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे विधान अ बरोबर आहे आणि ब चूक आहे. विधान अ म्हणजेच महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार हा सर्वाधिक आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खालीलपैकी सात बेटांचे शहर कोणते आहे? तर ते आहे मुंबई. मुंबई हे सात बेटांचे शहर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, बावन्न दरवाजांचे शहर कोणास म्हणतात? पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं उत्तर आहे बावन्न दरवाजांचे शहर आहे औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, नागपूर हे शहर डॅश नदीवर वसले आहे. कोणत्या नदीवर वसलेले आहे ते? नाग नदीवर. नागपूर हे शहर नाग नदीवर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, महाराष्ट्रातील सत्तावीसवी महानगरपालिका कोणती आहे? पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्रातील सत्तावीसवी महानगरपालिका पनवेल ही आहे. मित्रांनो, इथे आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचे जेही इम्पॉर्टंट प्रश्न विचारले जातात ते सर्व डिस्कस केलेले आहेत, आपण कंप्लीट केलेले आहेत ते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडायलाच पाहिजे, कारण ह्या परीक्षेच्यानुसार खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला असेल अशी अपेक्षा करते आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. इतरांनाही तो शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.